आपल्याला व्हिडिओमध्ये जे फायटर प्लेन दिसतं आहे 82R, हे अमेरिकन फायटर बॉम्बर आहे आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये हिरोशिमा नागासाकीवरती, बेसिकली हिरोशिमावरती जे पहिला अणुबॉम्ब जो टाकला गेला तो ह्या विमानातून टाकला गेला. ते विमान आपल्याला इथं दिसतं आहे. ओके, हेच ते विमान ज्यांनी हिरोशिमावरती अणुबॉम्ब टाकला आणि त्याच्यानंतर 3च दिवसांनी नागासाकीवर दुसरा अणुबॉम्ब पडला आणि त्याच्यानंतर जगाला अणुबॉम्बचं विध्वंस काय असतो हे लक्षात आलं आणि जपानने ताबडतोब सरेंडर केलं आणि दुसरं महायुद्ध संपण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल पडलं. आणि त्याच्यानंतर मात्र ह्या दोन बॉम्बच्या नंतर मात्र जगात कुठल्याही देशाने कोणाही विरुद्ध अणुबॉम्ब वापरण्याचं टाळलेलं आहे. आणि मला वाटतं हेच मानवतेचा संदेश पुढे ह्या विमानाच्या वापरामुळे झाला. अन्यथा अणुबॉम्ब किती संहारक असतो हे जगाला कळलं नसतं आणि ते कळल्यामुळे, ती विनाशक शक्ती कळल्यामुळे पुढे मात्र आता युद्ध टळतात बऱ्यापैकी आणि सगळ्यांकडेच ती सहनशक्ती आहे. त्याच्यामुळे जगात अनेकदा युद्धाची स्थिती निर्माण होती आहे, परंतु कुणी अणुबॉम्ब वापरत नाही. पण हे ते विमान आहे ज्यांनी पहिला अणुबॉम्ब जगातला हिरोशिमा शहरावरती अमेरिकेच्या वतीनं जपानच्या शहरावरती टाकला. ते हे नाव काय याचं?
Enola Gay.
Enola Gay. ह्या विमानाचं नाव एनोला गे फायटर प्लेन आहे.
B-29.
B-29 जातीचं हे फायटर प्लेन आहे एनोला गे. आणि त्याची यंत्रणा बघा, त्याचे पंख वगैरे खूपच लांबलचक आहेत आणि पूर्ण बॉडीच त्याची वेगळ्या प्रकारची आहे, स्टीलची, एकदम ॲल्युमिनियम असेल ते. आणि त्याच्यात एकच बॉम्ब असतो आणि व्यवस्थित काळजीपूर्वक तो टाकायचा असतो आणि जर तो टाकण्यात चुकला तर मग जिथून उडाला आहे त्या देशाचं सगळ्यात मोठं नुकसान होऊ शकतं. आणि मला वाटतं आयुष्यामध्ये सुद्धा कर्माचा हाच सिद्धांत आहे की जर आपण योग्य कर्म केलं तर ते जिथं पोचाय तिथं पोचेल, अन्यथा ते बुमरँग होऊन परत आपल्याकडे येत असतं. हाच अणुबॉम्बचा सिद्धांत माणसालासुद्धा लागू पडतो असं मला ह्या विमानाच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि हे एरोस्पेस सेंटरमध्ये आहे, म्युझियममध्ये आहे आपल्या.